चंद्राच्या चमचम चांदीची चमक. असं थोड्या वेळातच सूर्याचं जेव्हा आगमन होईल, ह्या सुवर्ण किरणामध्ये तोही आणखीन उजळून निघेल. सूर्य तर आला, पण चंद्र कुठे गेला? सूर्याचं आगमन झालेलं आहे. मस्त आंब्याला आता छान पालवी आलेली, फुटलेली आहे. इकडचे सुद्धा जेवढे पडले होते तेवढे हिरवेगार झालेले आहेत. आणि माझं अंगण पण असं मस्तपैकी स्वच्छ झाडून सडा मारून झालेलं आहे. आणि एक छोटीशी रांगोळी काढणार आहे मी. अजून आकाशकंदील मी काही काढलेला नाही आहे, तसंच ठेवलेलं आहे. आता अक्का झाड जोड करते. आत्ताच दूध घेऊन आली ती. काल मस्तपैकी पणत्या ह्या घासून काढल्या होत्या. आता हे सर्व ठेवून देते आणि वाती पण याच्यातच ठेवते, म्हणजे जेणेकरून पुन्हा आता कशाला लागल्या तर काढता येते. हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेककृषीची Vlog. सकाळच्या जेवणामध्ये आज काय बेत आहे तर सर्व आता चिरून ठेवलं आहे आणि आता करायचं आहे एक एक करून. इकडं वाटाणे उकडून ठेवलेले आहे, इकडं वाटीभर पण वाटाणे आहे, इकडं वांगे आहे, इकडं कांदे, इकडं टोमॅटो हे चिरून ठेवलेलं आहे आणि इकडं बटाटे. चला आता मी काय काय बनवते दाखवते. तर पहिली वांग्याची आणि वाटाण्याची भाजी बनवून घेते, म्हणजे एकत्रित वाटाण्याची आणि वांग्याची. कढईत तेल घेतलं आणि मस्तपैकी आता तापून घेणार आहे. आणि त्या तापलेल्या तेलामध्ये हे जे वांगे मी फोडी करून घेतलेले आहे ते त्यामध्ये टाकणार आहे. म्हणजे अगदी त्या तेलामध्ये खरपूस असे छानपैकी तळून घेतल्यासारखंच करणार आहे. त्याच्यामुळं काय होतं, भाजीला एक खूप छानशी चव येते. तर आता हे उडू नये याच्यासाठी मी काय केलं, म्हणजे तेल उडू नये म्हणून झाकण पण ठेवलेलं आहे. अगदी 5 मिनिटातच, म्हणजे 2-3 मिनिटांमध्ये हे छान वांगे तळून निघालेले आहे. आता मी यांना एका ताटलीत काढून घेते आणि त्या तेलातच आता हे सर्व चिरून ठेवलेले जे टोमॅटो आहे त्यामध्ये छान मस्त पेस्ट होईपर्यंत तळून काढणार आहे. आणि त्याचबरोबर ही कोथिंबीर चिरलेली त्यामध्ये टाकते, म्हणजे चवही अशी भन्नाट लागेल. आता हे तेल आहे, ह्याच तेलाचा वापर करून त्यामध्ये मी मिक्सरमधून खोबरं, लसूण आणि शेंगदाणे अगदी थोडेसे दळून काढले होते, हे यामध्ये टाकून खरपूस असं तळून घेणार आहेत, म्हणजे परतून घेणार आहे. आता हे सर्व जिन्नस चांगलं परतल्यानंतर आता त्यामध्ये मसाले काय काय टाकायचे, तर यामध्ये 2 चमचे मी धणा पावडर टाकत आहे, त्याचबरोबर 1 चमचा लाल तिखट टाकणार आहे आणि अर्धा चमचा हळद टाकत आहे. आता मसाल्याचा तेलामधले फ्लेवर इतका सुंदर येत आहे. आता ह्यामध्ये जे आपण वांगे तळून टाकले होते ना, ते पुन्हा मी त्यामध्ये टाकत आहे. आणि जे वाटीभर वाटाणे सोलून ठेवले होते, हिरवे वाटाणे, ते छानपैकी धुतले होते आणि आता ह्यामध्ये सुद्धा टाकणार आहे आणि शिजवण्यापुरता पाणी टाकत आहे. आता यामध्ये पाणी टाकून मी आता मीठ टाकून घेतलेलं आहे शिजवण्यासाठी पाणी. चला आता एकीकडं भाजी शिजत आहे तोपर्यंत मी एक वाटी मैदा घेऊन मस्त छानपैकी चाळून घेत आहे. आणि आज मी ह्या मैद्याचं काय बनवणार आहे बरं? आता ह्या वाटीभर चाळलेल्या मैद्यामध्ये 2 चमचे मी साजूक तूप टाकणार आहे. आता ह्याच पिठामध्ये मी अगदी थोडंसं ओवा घेऊन टाकलेला आहे. आता ह्या पिठामध्ये जे तूप आहे ते सर्व एकसारखं करून त्यामध्ये आता जे पाणी आहे ते पाण्याने मस्त पीठ घट्ट होईपर्यंत असं मळून घेऊन बाजूला 5-10 मिनटं ठेवणार आहे. तर आज मी काय बनवत आहे, तर हो, मी आज आहे ना मैद्याचे समोसे बनवणार आहे, अगदी मिनी समोसे. मागच्या वेळेस मी गव्हाच्या पिठाचे बनवले होते संकष्टी चतुर्थी सोडवण्यासाठी आणि तेव्हा बरेच मोठे बनवले होते, पण मी माझ्या मनात राहून गेलं की आपण आता आहे ना छोटेसे असे बनवून पाहूया. आता हा घट्टसर बनवलेला जो गोळा आहे तो मी आता बाजूला ठेवते 5 मिनटं 10 मिनटं, म्हणजे कसं छानपैकी हे पीठ मुरून येईल त्यामध्ये. इकडं पीठ मळता मळता भाजीसुद्धा पाहावं लागू राहिली आहे. तर बरीचशी आपली भाजी घट्ट झालेली आहे. आणि जे वांगं आहे ना ते दाबून पाहिलं तर छानपैकी शिजलेलं आहे. ते आता भाजी शिजलेली मी बाजूला ठेवते आणि त्यावर ठेवलेला आहे पॅन. आता त्यामध्ये 1-2 चमचे मी काय केलेले तेल टाकलेलं आहे. आता इकडं आपल्याला समोसेसाठी सारण बनवायचं आहे. उकडलेले बटाटे आणि वाटाणे यामध्ये मी धणा पावडर, जिऱ्याची पूड पण टाकते, लाल तिखट, हळद, काळा मसाला पण टाकते, चाट मसाला, चटपटीत होईल, मीठ.
आता हे छानपैकी मिक्स करून घेते. आता स्मॅशरने काय करायचं, हे जे वाटाणे होते ना हे अगदी आपल्याला बारीक करायचे आहे, चेंदून घ्यायचे आहे. पण असं आता स्मॅशर जे आहेत मी आकाकडं नेऊन दिलेलं आहे. तर आता मी काय करणार आहे, हे चमच्याने जेवढं होईल तेवढं मी बारीक करण्याचा प्रयत्न करणार आहे. तसे मी बटाटे आहे ना खूप असे बारीकच कापताना कापून घेतले होते आणि वाटाणे काय आपण मी शिजूनच काढले होते पाण्यामध्ये. तर खूप वेळ लागत नाही, 5 मिनटं पाण्यामध्ये उकळून शिजून घ्यायचे असतात. आता हे जे सर्व मिश्रण आता मी अगदी चमच्याने एक जीव करून आता यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आता जे आपण पॅनमध्ये तेल टाकलेलं होतं ना ते तापून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही मोहरीची फोडणी द्यायची आहे. तसे मी जिरे तर पूड टाकलेली आहे त्या सारणमध्ये, पण मग थोडेफार ते पण टाकत आहे. आणि जिरे मोहरीची फोडणी दिल्यानंतर आता हे जे सर्व सारण आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जशी बटाट्याची चटणी असते ना अगदी त्या पद्धतीने, फक्त इथं आपण काय मसाले अधिक वापरलेले आहेत, शिवाय चाट मसाला पण टाकलेला आहे, त्यामुळे हे सारणाला आहे ना एक वेगळी अशी छान चव येते. आता हे 2 मिनिट आणखीन असं तेलावर ठेवूनच आता मी एका कुंड्यामध्ये त्यांना काढून घेत आहे आणि ह्याच पॅनमध्ये मी आता तेल टाकणार आहे. त्यामध्ये आपल्याला समोसे तळायचे यासाठी. आता सुरुवातीला काय करायचे, हे समोसे मला करून घ्यायचे आहे. मिनी समोसे बनवणार आहेत, खूप मोठे नाही बनवणार आहेत. तर आता ते पीठ जे आपण असं मळून ठेवलेलं होतं घट्टसर, ते पुन्हा आता पोळपाटावर घेऊन एक वार त्याला छान असं मळून घेते, मऊ करून घेते. आणि आता यामध्ये किती होतं ते हे बघते आणि त्याच्यातला एक छोटासा गोळा घेऊन मी आता त्याची मस्त लाटी बनवते.
आता हे मैद्याचं जे पीठ आहे जितकं आपण लाटू तेवढं ते लांबलं जातं, बरोबर की नाही? म्हणून आता ही जी मी छोटी लाटी घेतली आहे, अगदी आपण करंज्या बनवतो ना अगदी त्या पद्धतीने गोल गोल करून आपल्याला त्या छान चपातीवाणी अगदी छोटी पुरीवाणी आपल्याला ती लाटून घ्यायची आहे. अगदी पातळ, म्हणजे कसं खातानासुद्धा मग ते ज्यावेळेस तळून काढू त्यावेळेस ते इतकं जाडसर लागणार नाही. तर जेवढं शक्य होईल मी तेवढं काय करू राहिली आहे, थोडंसं पातळ करत आहे. आणि आता पातळ, आता पूर्ण जी लाटी गोल पुरीसारखी बनवली आहे, आपल्याला सुरीच्या साहाय्याने ती मधोमध अशी समान पद्धतीने कापून घ्यायची आहे. आता जो कापलेला भाग आहे त्याच भागामध्ये आपल्याला नरसाळ्यासारखा आकार देऊन त्याच्यामध्ये सारण भरायचं आहे.
खबरदारी एवढी घ्यायची की ते कुठं असं त्याचं होल पण नाही दिसलं पाहिजे, म्हणजे असं व्यवस्थित छान त्या किनार जी आहेत ती दाबून दाबून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये जमेल तेवढं आपल्याला सारण भरायचं आहे. आता मी जास्त करून सारण टाकणार आहे, कारण खाताना खाताना पण खूप छान लागतं ते. आणि त्यात आपण त्या सारणामध्ये भरपूर असे छान मसाले पण टाकलेले आहेत, चाट मसाला टाकलेला आहे, तर खूप भारी लागतं ते खायला. आणि म्हणूनच तर आता हे जे मी याला काय आकार वगैरे देणार नाही आहे. मी डायरेक्ट आता जेवढं सारण भरलेलं आहे ना त्याच्यामध्ये अगदी जी कडाकडा आहे ती दाबून घेणार आहे. तर बघते मी एक दोन असा त्याला आकार द्यायचा प्रयत्न करते, म्हणजे मध्यभागी जो वरचा भाग आहे ना तिथं असं दुमडून करून बघेन. पण आता सध्या मी हे असंच छोटे छोटे मिनी मिनी बनवून राहिलेले आहे. तर अगदी फुल असं कडेपर्यंत ते सारण गेलेलं आहे बघा आणि अगदी त्रिकोणाकृती छान दिसतंय. चला आता असे एक एक करून मी दुसरं पण बनवते आणि सर्व.
आता एवढे समोसे झाले पाहून मी म्हटलं आता कुठं गव्हाची पोळी करावा, त्याच्यापेक्षा भात टाकून द्यावा. मी भात टाकलेला आहे आणि असं वाटलं की एवढ्या एवढ्याशा पिठाचे इतके इतकेच होतील, पण इतके होऊ राहिले की आता हे प्रत्येकाचे अजून 6 होतील आणि सारण मला असं वाटतं कमी पडणार आहे. तर अगदी मी छोटे छोटे बनवत आहे मिनी समोसे. भरपूर असं सारण मी भरलेलं आहे त्याच्यात. आणि आकाराची बातच विचारू नका, आकार मी काही एवढा विचार केलेला नाही, बस त्रिकोणी दिसताय बस. चला आता राहिलं शेवटचं. किती वेळ गेला आणि <laughs> एवढं फक्त 2-4 करस तर म्हणजे 2-4 ठेवले होते आणि भात टाकला होता तर भात पण झालेला आहे. तर खूप वेळ जातो हे समोसे बनवायचं, म्हणजे काम सोपं नाही आहे, टाईम खूप लागतो. तर आकार द्या, त्यामध्ये भरा, पुढं फुटलं पण नाही पाहिजे. जणू काही जशा करंज्याचे बनवायचं असं. ते काम आहे ना दुपारी करायला लागत होतं मी. आणि सारण पण संपलेलं आहे.
शेवटचे 3-4 जे आहेत ते अगदी मी आकार देऊन केलेला आहे, म्हणजे पाठीमागं असं बघा अशी दुमडलेलं आहे या पद्धतीने. बाकीचे सिंपल सिंपलच बनवले होते आणि सारण खूप भरलेलं आहे, त्याच्यामुळं हे समोसे तर चवीला आणि खाताना पण छानच लागणार आहे. तर सर्व आता माझे हे समोसे झालेले आहे. आता मी मस्तपैकी याला तळून पण घेणार आहे.
आता हे सर्व जे समोसे आहे ते तळून घेते. बाकीचा पसारा आवरता. इकडचा भात झालेला आहेच आहे.
आता एकदम सपाट पद्धतीचा पॅनच घेतला आहे ना, त्याच्यामध्ये आता तेल असं भरपूर लागलेलं आहे म्हणा, पण असं होईल की एकाच वेळेस खूप सारे मला टाकता येईल आणि छानपैकी तळून पण घेता येईल मोकळे ढाकळे. तर एक एक करून टाकलेलं आहे आणि त्याच्यावर आता जो आहे ना ते तेल त्याच्यावर सोडणार आहे. आणि यावेळेससुद्धा मी आता हा झारा लाकडी <laughs> वापरलेला आहे. हे वापरणंच होत नाही, काय करावं मग अशा वेळेस लक्षात येतं नंतर. आता ही एक बाजू तळून झालेली आहे, ती उलटी करून त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता एवढे मोठे समोसे करायचे आणि एवढं मोठं सारण भरायचं, तर त्यापेक्षा असे छोटे छोटे समोसे केले ना तर सारणही व्यवस्थित भरलं जातं आणि फुटत पण नाही आणि दिसायला पण आकर्षक असतात. तर असे समोसेच आता असं मला असं वाटतं की असे समोसे छोटे छोटे करत जावा. चला आता ही दुसरी पण बाजू माझी आता तळून पण झालेली आहे चांगली. अजून थोडंसं गुलाबी होईपर्यंत मी तळून घेत आहे आणि एका चाळणीमध्ये ते सर्व काढून घेणार आहे. आता मी हे पहिले जे काढलेले आहे ते तुम्हाला दाखवते कसे.
हे बघा आपले समोसे, मिनी समोसे, याच्यातले काकांना देऊन येते आणि बाकीचे हे तळताय आता कमी गॅसवर. तर कसा वाटला तुम्हाला आजचा बेत माझा? समोसे, वाटाणे वांग्याची भाजी आणि भात असा जेवणाचा सकाळचा बेत आहे. तर चला आता सर्व ताट वगैरे करून घेते आणि खायला घेते. तर मग असे मिनी समोसे. आता हे परवा आपण जे गहू भरले होते ना, मोजले होते आणि बांधून ठेवले होते. आता ते सोमातात्या जे आहे त्यांचे त्यांचे गहू ते घेऊन जाऊ राहिले आहे. त्याच्यासाठी त्यांनी बघा गाडी पण आणलेली आहे.
30, 31, 32.
बरोबर ना?
किती वेळ? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33.
मी तर चकली ना, म्हटलं कसं काय म्हटलं.
किती आहे?
33.
हा ना, मी तेच म्हणतो ना, एकच येते पण. या बाई, ही एक आहे, आपण 25 आणलं होतं तिकून.
हा, ते कोणी आणताना एखादी आता हे काय करायचं?
11 काढून घ्या ना. या त्या बाकीच्या इकडे लावून द्या ना वर.
सागर.
इकडे फेका, इकडे टाका, व्यवस्थित टाका. हा, आडव्या उभ्या, अशा आडव्या तिडव्या. आणि लसणाला पण पण म्हणजे शिळ शिरळ पडलं पण त्याच्यावर का.
हा हा.
असं काही असं इकडे काही तिकडे तिकडे असं तोंड करून टाक.
येते कडा.
असं करा, इकडे तोंड करा माझ्याकडे. असं करता का?
बसा ना दुसरी तिथं.
आता आपल्या वाट्याचे जे गहू आहेत ना ते ह्या गडवंचीवर टाकून त्याच्यावर मस्त कागद अंथरायचं आहे. आता यांना पण गिराईक आहे, आता हे पण घेऊन जातील जे ज्यांना हवे आहे गहू ते तर ते तात्पुरत्या रूपामध्ये इथं ठेवून दिलेले आहे. आणि त्यांचे जे गहू आहे ते आता त्यांनी आता गाडी आणलेली आहे त्यामध्ये ते घेऊन जाणार आहे.
हे का नाही? असं. इकडं पडायचे नाही ना?
नाही नाही, मी खात.
आता सोमता त्यांनी गाडी आणलेली आहे. आता हे त्यांचे गहू घेऊन जात आहे. आपले आपले गहू त्यांनी ठेवून दिले, एका बाजूला रचून ठेवले आणि बाकीचे त्यांचे चालवले.
बाबा जोका हा.
सोमा दादा हात बरा असता ना तर हात गाडीवरच नाही ना.
हा ना.
दोन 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 आहे का नाही?
घे एक अजून.
एक काढून घ्या ना अजून.
त्या गाड्यावर नेला होता मोज का? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11.
मला लय गुडघ्याला लागलं बाबा, आपण तशी गोणी फेकली अशी.
एक.
मोजून घ्या परत.
झाले ना? आता त्या लावून व्यवस्थित.
6 5 11 झाले.
जेवढे लावता येईल तेवढं लावा आणि बाकीचे राहतील तेवढे मग पाहून घेऊ. टाका इथं. हा, नीट टाका. घरच्या सारखं टाका, मग फेकू नका. हा ना.
मी फेकणार होतो पुढं.
फुटाफुटी झाली ना तर मग सगळं नुकसान होईल आमची. बस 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 बस. टाका तिकडे अजून तिकडे एक बसेल मस्त. तिकडे बसेल, जेवढे बसेल तेवढे बसू. बाकीचे राहिलं तर मग पाहू मग काय करायचं.
ते फेकीत मी फेकू.
मागच्या वर्षी आपण गहू केलाच नव्हता, त्याच्या आदल्या वर्षीचे गहू अजून आपण खात आहोत. मागच्या वर्षी आपण हरभरे केले होते आणि यंदा आपण काय हरभरा केला नाही. मग आता हरभऱ्याकडे एवढं काही डोकं लावलं नाही, पण गहू केला. मग आता हे गहू आपल्याला आणखीन 1-2 वर्ष जातील खायला असं आहे. आणि आता हा गहू आपल्याला 2-3 वर्ष घालवायचा म्हटल्यानंतर आपल्याला खूप छानपैकी म्हणजे प्रत्येक वेळेस ऊन द्यावं लागणार आहे. हे काम तर राहणारच आहे आपल्याला वर्षभर, म्हणजे एकदा दोनदा. मग गव्हाला कीड लागू नये यासाठी आई घरगुती उपाय करते आणि त्या मेडिकलमधून गोळ्या भेटतात त्या पण आणून टाकते कोठीमध्ये. चला मग तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. Bye bye.